मराठी गाणं गायला जातो आहे गायला जात आहे. आशा भोसलेजींचं, त्यांची जी मुलगी होती वर्षा भोसले, तिच्याबरोबर दोघींनी दोघींनी मिळून जे गाणं गायलं आहे ते जयत रे जयत पिक्चरमधलं गाणं आहे. स्मिता पाटील आणि मोहन आगाशे यांच्यावरती चित्रित झालेलं. आणि मला वाटतं आशा वाघगावकरजी पण आहेत यामध्ये, या गाण्यामध्ये. कोण्या राजानं राजानं शेवडी खंदली, कोण्या राणीनं राणीनं पाणी ज भरलं, कोण्या राजानं राजानं शेवडी खंदली, कोण्या राणीनं राणीनं पाणी ज भरलं, कोण्या राणीचा राणीचा तोडेच हरपलं, कोण्या राजानं राजानं उचलून घेतलं, कोण्या राणीचा राणीचा तोडेज हरपलं, कोण्या राजानं राजानं उचलून घेतलं, कोण्या राणीनं राणीनं तोडेज मागलं, कोण्या राजानं राजानं तोडेज दिधलं, कोण्या राजाच्या राजाच्या डोळ्यात भरली, कोण्या राणीला राणीला दीठज लागली. हा पाय शेणाचा हा पाय मेणाचा, हा पाय शेणाचा हा पाय मेणाचा, बंधून बायको केली, बंधून बायको केली, पदर सोन्याचा सोन्याचा, आयल्या बांधती चिमण्या कोंडती, आयल्या बांधती चिमण्या कोंडती, फुलाच्या फडकीवरी माय लगीन लावीती, माय लगीन लावीती, केळीच्या पानावरी माय बामन जेवीती, बंधून बायको केली बाईल केली, बंधून बायको केली बाईल केली, माय पदर सोन्याचा पदर सोन्याचा, माय पदर सोन्याचा पदर सोन्याचा, हा पाय शेणाचा हा पाय मेणाचा, हा पाय शेणाचा हा पाय मेणाचा, बंधून बायको केली बाईल केली, माय पदर सोन्याचा.